मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
भाजपा सदस्य तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांच्या कार्यालयाचे शानदार उद्घाटन. रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातपूर विभागात मोठे सामाजिक कार्य करणारे भाजपा सदस्य श्री समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांनी साकार केलेल्या भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालयाचे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा नेते महेश हिरे, प्रभाग क्रमांक 10च्या माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ रश्मिताई हिरे, सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड, सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपा सदस्य गणेश बोलकर, राजेश दराडे, हेमंत नागरे, बाळासाहेब जाधव, शरद शिंदे, सागर वैष्णव, बजरंग शिंदे उपस्थित होते. यावेळी आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन व नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची पानपोईचे उद्घाटन आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राजेश दराडे यांनी केले तर प्रास्ताविक समाधान देवरे यांनी केले. आभार सौ वैशाली समाधान देवरे यांनी केले. या कार्यक्रमास दत्तात्रय उशीर, रामचंद्र पळवे, साहेबराव काळे जोशी, राजू शेट्टी, दिलीप धोंगडे, सुरेश भांबरे, कारभारी भांबरे, लक्ष्मण भांबरे, शिवाजी डुकले, हरिदास वाघ, मुकुंद कुलकर्णी, एकनाथ बडे, नवल घरटे, देवाजी सोनवणे शिंदे, शिवाजी शिंदे, बाबासाहेब निकम, सागर परुदबादी यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे सभासद, कार्यकर्ते तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील महिला, पुरुष मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.
त्यानंतर आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री भगवान, आमच्या मंडळाचे अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री भगवानजी काकड यांचा सत्कार समाधान भाऊ देवरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. माधुरीताई बोलकर यांचा सत्कार देवरेताईंनी करावा अशी मी विनंती करतो. काळेकर यांनी करावा अशी मी विनंती करतो यांना, रायगड प्रतिष्ठानचे पदाधिकारी. त्यानंतर यांचा सत्कार करावा जोशी काकांनी करावा अशी मी विनंती करतो. काकांनी करावा. बजरंगी शिंदे यांचा सत्कार उशीर काकांनी करावा अशी मी विनंती करतो. या हेमंतजी पुढे.
आमचे हो हेमंत नागरे यांचा सत्कार उशीर काकांनी करावा अशी विनंती करतो. शहराचे उपाध्यक्ष श्री महेश भाऊ हिरे यांचा हेमंत नागरे यांचा महेश भाऊ हिरे यांचा सत्कार उशीर काकांनी करावा अशी विनंती. जे जेवढे इथं उपस्थित आहे त्यांचा शब्दरूपी सत्कार या रायगड
चांगला वाचनालयाचा होईल. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळे कोणालाही पाणी देणं हे आपला धर्म आहे. त्यामुळे निश्चितच या पाणपोईमुळे तहानले भागले सगळ्यांना चांगला उपयोग यातनं होणार आहे. या संपर्क कार्यालयामुळे आपण विविध शासकीय योजना राबवणार आहोत. जे दीन दलित दुबळे किंवा निराधार अशा व्यक्तींना आपल्या या संपर्क कार्यालयातून निश्चितच फायदा होईल असा मी विश्वास व्यक्त करते. आणि एक खूप चांगला उपक्रम तुम्ही सुरू केला त्याबद्दल तुमचं खूप मनापासून मी अभिनंदन करते आणि सगळ्या नागरिकांच्या वतीने आभारही मानते.
होतो म्हणून सगळ्यांच्या माझ्या वडील झाल्या सगळ्यांना मी मान दिला आणि महेश भाऊंची एक दोन मीटिंग झाली. भाऊंनी सांगितलं, समाधान तुझ्या कार्याची पावती आपल्या पक्षामध्ये सर्वे केला जातो आणि त्या सर्वेमध्ये तिकीट दिलं जातं आणि समाधान भाऊ तुझं कार्य चांगलं आहे, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, परंतु तुझ्या कार्याची पावती पक्ष नक्कीच दखल घेईल. तुझं कार्य जे चालू आहे ते असंच चालू ठेव, नक्कीच चार जण काय जे कार्य करतील त्यांना तिकीट दिले जातील. आज जरी आम्ही काही बोललो नाही तरी पण तुमच्या कार्याच्या पावतीमुळे तुम्हाला नक्की न्याय मिळाल असं मला अपेक्षा आहे, असं भाऊंनी सांगितलं आणि मी तो प्रवेश केला. ताई, आता मला तुम्ही जबाबदारी दिली आहे सातपूरची, भारतीय जनता पार्टी जसं शिवसेनेमध्ये असताना आपण अथांग कार्यक्रम केले, आता तुम्ही वैतागून जाल, महिन्याला कार्यक्रम राहील. अजून समाधान देवरींची रेल्वे चालू नाही झाली चांगली, चालू झाली एकदा या कमळाचं फुल मला नाही वाटत कुठंतरी मशालचं चिन्ह राहील इथं. आता त्यांना पण मी सांगून आलो, जाईल त्या दिवशी मशाल विजल आणि आता कमळ फुलल. ही ताकद आपण या प्रभागामध्ये निर्माण केलेली आहे. ताई, या ठिकाणी आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या जे काही विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आले. आज आम्ही सुरुवातीला संपर्क कार्यालय जे ज्या ठिकाणी आपल्या शासकीय योजना, लाडकी बहीणची योजना चालू झाली, माझ्या पक्षामध्ये सांगितलं गेलं तू कसं काय बोर्ड लावला, मी म्हटलं अर्धा अजून भाजपचाच आहे.
व्यासपीठ आमच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सर्व तुम्ही निवडून दिलेल्या तुमच्या लाडक्या भगिनी सौ सीमाताई हिरे, या प्रभागाच्या माजी नगरसेविका बोलकरताई, सामाजिक कार्यकर्ता वैशालीताई देवरे, या भागातील सामाजिक कार्यकर्ते समाधानजी देवरे, आमचे भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री भगवानजी काकड, या भागातील प्रतिष्ठित कार्यकर्ते शरदभाऊ शिंदे, सागरजी वैष्णव, तसेच रायगड प्रतिष्ठानचे पदाधिकारी, या कार्यक्रमाची प्रस्तावना करण्याचं जे माझ्यावर जबाबदारी दिली असे जोशी काका, प्रस्तावना देण्याचे दोन उद्देश आहे की या कार्यालयाचं उद्घाटन आज भारतीय जनता पार्टीच्या सीमाताई
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.